नाशिक जिल्ह्यातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे गणाधीश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपती आगमन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडलाय. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणपती बाप्पांना त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये मोठ्या उत्साहात आणण्यात आलं. भर पावसाचं आव्हान असूनही शेकडो तरुण गणेश भक्त उत्साहानं भिजत भिजत मिरवणुकीत सहभागी झाले. पावसाच्या सरींनी मिरवणुका जल्लोषात अधिकच वाढवला. पारंपरिक पोशाखातील तरुण तरुणींनी ढोल ताशांच्या तालावर आकर्षक नृत्य सादर केलं. गणाधीश मंडळाच्या गणेश मूर्तीचं नगरात आगमन होताच वातावरणात श्रद्धा आणि भक्ती जल्लोषाचं वातावरण मिश्रण अनुभवायला मिळालं. मिरवणुकीदरम्यान नागरिकांनीही रस्त्यावर उतरून स्वागत केलं, फुलांचा वर्षाव केलाय.
नमस्कार, मी गौतम गायधनी, राहणार त्र्यंबकेश्वर. आज आमचं हे 14वं वर्ष आहे. गणाधीश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असं आमच्या मंडळाचं नाव आहे. आमचं मंडळ हे एकात्मतेचं प्रतीक आहे. आम्ही जे सगळे तरुण मुलं आहोत, म्हणजे आमच्यातले काही मुलं 15 वर्षाचे, काही 20 वर्षाचे, काही 21 वर्षाचे, आम्ही बिना कोणाच्या सहाय्याने, बिना कोणाच्या हाताखाली, कोणी म्हणजे कोणी आमचा गॉडफादर नाही आहे, असं आमचं मंडळ आहे जे फक्त स्वतःच्या पायावर उभं आहे. आम्ही फक्त एकमेकांच्या मदतीने, एकमेकांना सोबत देऊन जे कार्य करतोय त्या कार्याचं आज फळ आम्हाला मिळतंय. आज आमच्या गणपतीचा आगमन सोहळा आहे. दिनांक 25 ऑगस्ट 2025 हा आमचा आगमन सोहळा आहे. दोन ढोलपथक आम्ही लावलेले आहेत. एक आहे शिवतांडव, एक आहे सहस्त्रनाद. दोन ढोलपथक लावण्याचं आमचं एक असं कारण असं की मिरवणूक जी आहे, जो आगमन सोहळा आहे, त्या आगमन सोहळ्याची शोभा वाढवणं आणि एक आपल्या संस्कृतीचं प्रतीक देणं ही आमची विचारधारा होती याच्या मागची. आमचा जो गणपती आहे तो आम्ही मुंबई परळवरून आणलेला आहे. तो सुद्धा आणायला आम्हाला 3 दिवस लागले. 3 दिवसाची कडक मेहनत. जे कार्यकर्ते आहे मंडळाचे ते 3 दिवस झोपले नाही. अन्न पाणी म्हणजे काय तर वडापावरती आम्ही जेवण केलेलं आहे. याचं म्हणजे आमचं सांगायचं प्रती असं, याचा उद्देश असा की मंडळ जर चालवायचं असेल तर पैसा नाही, कार्यकर्ते लागतात आणि कार्यकर्ते ते पण निष्ठावंत लागतात आणि निष्ठावंत कार्यकर्ते असतील तर ते मंडळ 10 काय, 20 काय, 100 वर्ष सुद्धा चालेल. हे आमचं आज फक्त म्हणणं होतं. गणाधीश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, त्र्यंबकेश्वर.